माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एक माननीय प्रादेशिक परिवहन कार्यालय solapur यांच्या वतीनं आम्ही सगळ्यांना आवाहन देत आहे की 1/4/2019च्या पूर्वी ज्या गाड्या रजिस्टर झालेल्या आहेत, नोंदणी झालेल्या आहेत, त्या सर्व वाहनांनी HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवून घेण्यात याव्या. ह्यात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटमध्ये आपल्याला काय करायचं, आपलं जे solapur जे जिल्हा आहे तो झोन 2मध्ये येतो आणि झोन 2मध्ये आपल्याला जी महाराष्ट्र HSRP.com जी आहे त्या साईटवर जाऊन आपण आपले वाहनाचे HSRPसाठी आपली अपॉइंटमेंट बुक करायची आहे, त्याची संबंधित फी आपण भरून घ्यायची आणि ज्या दिवशी आपल्याला अपॉइंटमेंट असेल त्या दिवशी आपण जाऊन ती आपली नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. आता HSRP बसवण्याचा फायदा हा आहे की ह्यात ज्या गाड्या आता अलीकडं गाड्याचे नंबर प्लेटमध्ये छेडछाड होते, त्यामुळे त्या गाड्या गुन्ह्यात किंवा अपघातात त्या गाड्या सहजासहजी ट्रेस होत नाही. म्हणजे वाहनधारकाच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने, वाहनधारकाच्या सुरक्षेच्या दृष्टीनंच ही शासनाने एक पाऊल उचललेलं आहे. तर मी सर्व वाहनधारकांना मी आवाहन करतो की आपण लवकरात लवकर HSRP number plate बसवून घेण्यात यावे.
नंबर प्लेट नाही बसवल्यास काय कारवाई होते काय?
सध्या तरी अजून शासन फक्त जनजागृती मोहीमच राबवत आहे, त्यानंतर पुढं मात्र याच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे.
साधारण किती गाड्या असतील आता 2019च्या आधी?
1/4/2019च्या पूर्वीच्या साधारणतः solapur जिल्ह्यातल्या गाड्या साधारणतः 9 लाखाच्या आसपास गाड्या आहेत solapur जिल्ह्यातल्या गाड्या. आणि त्याच्यात आता आपण जर परवापर्यंत जर आकडा आपण बघितला तर जवळपास 618 गाड्यांनी बसवून घेतल्या होत्या आणि बाकी सगळ्यांनी अपॉइंटमेंट घेतलेली आहे. आणि त्याचं काय वाहन निहाय वेगवेगळी फी आहे, जसं म्हणजे दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये फी आहे, 3 चाकीसाठी 500 रुपये आणि बाकी सगळ्या ज्या गाड्या असतील, छोट्या पॅसेंजर गाड्या असतील, लाईट मोटर व्हेकल, हेवी गाड्या, तर सगळ्यांना 745 रुपये फी आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.